चांगली कोणती? ही चांगली आहे. हीच बदला झाली तर ही त्याच्यापेक्षा डबल बदला. 20 रुपये मध्ये फक्त 20 रुपये. ते 60 रुपये मध्ये एनपीए. चला 17 वाला काकडी आहे. 30 रुपये मध्ये 20 रुपये द्या. वाटप करू याला किती पाहिजे बघ. ए, रोडे, ए, रिकू याला. ए, रिकू.
बोला. 100 रुपये, 101 रुपये, 101 रुपये, 151 रुपये, 151 रुपये, 52 रुपये, 152 रुपये, 180 रुपये, 81 रुपये, 181 रुपये, 200 रुपये, 200 रुपये वाटा, 200 रुपये पुढे, 200 रुपये.
आणि साहेब.
दोन झाल्या. किती राहिल्या? सुनील शिंदे. चल बोला, किती राहिल्या? झाली का काम चला 300, 311, 21, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70, 80, 90.
300. 51. 70.
आज शनिवार आहे, 400 रुपये, 400 रुपये. आज शनिवार आहे, शनिवारची जत्रा असते. शनिवार
411 मांडा.
411 रुपये, 21 रुपये, 51 रुपये म्हणजे 451 रुपये. चला भेंडी बोला, भेंडी आहे 200 रुपये, 200, 211, 21, 51, 251 रुपये म्हणजे 251. बंटी आहे.
उद्या घेतो.
चला 10, 15, 20 रुपये, 20, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये.
उद्या 12 12 1 वाजता.
योगेश एनपी आणि शुभम तिघात वाटप. चला किती आहे शिमला? चला 20 वाला 20. चला 20 वाला शिमला आहे, 20 वाला 20, 20 वाला शिमला आहे 20. हे अजून बाजूला निघलं पाहिजे. चला 100 रुपये, 100, 110, 120. तुला किती रे? हो. चला एक कुदळे अजून कोणाला वाटप? 120, 30, 40, 151 रुपये चाललं. 151 रुपये, 151 हे असं आहे. 151 रुपये, 151, 152. सगळ्या घेणार का? किती सगळ्या? 20 किती गेल्या? एकच गेली फक्त. कुदळ्याला एक गेली ना. चला 152, 155, 160 रुपये चाललं. 160 रुपये, 170 रुपये, 71 रुपये, 180 रुपये मात्र 180. हे किती? हे किती आहे? त्याच्यातलंच आहे का? चला 21 वाला 21, 21 वाला 21, 21 वाला 21, 21 वाला 21.
काय झालं शिमला?
चल बोल, तुलाच पहिला वार तुझा.
पाहिलं पुसतील.
पहिला वार तुझा बोल.
पुसतील ना.
चालेल चालेल.
चला बोला, 100 रुपये, 100, 110, 120, 130, 40, 151, 151, 155 रुपये, 160 रुपये, 160 चालले, 160 रुपये, 160 रुपये, 160. रजे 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 खाली.
अरे जातीन बरं का जातीन शिमला बरं का.
काय तुला किती रे? बोला.
अरे धर कारल्या चिट्ट्या.
हा?
मार्केट तू आहे का?
हे निघलं पाहिजे इकडे पासून. 151 रुपये मात्र, 151 रुपये. LGS. काय भाव? 200, 211, 212, 251, 252, 255, 260, 300, 300 रुपये मात्र, 300 रुपये, 300.
55, याच्यातली बरं का
हे बदला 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 एमपी कर रे.
याच्यातली
भाव 40 रुपये. फरशी किती आहे?
एवढ्या कोणत्या?
चला, 9 वाले, 9 वाले, 9 वाले फरशी आहे.
251 रुपये.
251 रुपये, 55 रुपये, 300 रुपये, 300 रुपये मात्र, 300 रुपये, 300, 300 रुपये.
मला एक संग्राम,
याला दोन कर, बाकी नंतर आहे फायटर वकला, बाकीचं कर रे.
मला एक.
आरपी याला हर मार्का. चला, लय भारी भारी वकलं देतो तुम्हाला. चला, 100, 200, 211, 21, 51 ला कोणाला देऊ?
52,
52, 55, 60 रुपयाला चालली. 261, 265, 265 रुपये मांडरे संदीप. चला, मिरची वाला मिरची 200, 351 रुपये.
52 रुपये, 60 रुपये, 411 रुपये, 25 रुपये.
200 वाल्यांनी जवळ नाही यायचं, 200 वाल्यांनी मारण्याच्या बाहेर. 400, 421, 425, 426 दोन्ही येणार का? 426, 430, 430,
30 करा.
31.
431, 440, 441. सुनील देऊ का यांना?
द्या द्या द्या. बाटली टाका दोघात नका बाटली.
441 रुपये. एक संदीप, एक शितोळे.
गाडी बाईंनी आधी सांगितलं ना,
गाडी वाहिनी
गाडी बाईंची कॅन्सल झाली माहिती आहे ना?
कॅन्सल झाली. गाडेबाईंनी 200 रुपयांनी मागितलेली, 200 रुपये. त्याच्यामुळे त्यांना तिकडे पलीकडल्या लाईनीत उभं केले. चला, पाणी मारू नका गवारीला. चला बोला, 251 रुपये, 251, 251 रुपये, 252 रुपये, 255 रुपये, 260 अतुल दादा, 270, 280, 290, 300 ला चालले, 300 रुपये, 300 रुपये चालले.
55.
पाणी लगा है.
301, 301.
चला, 301 रुपया चालले. 301 किती सगळे 11 येत, 11. 301 रुपये, 301, 301 रुपये मात्र, 301 रुपये, 301.
मला संग्राम, संग्राम मला एक येणार ना? हा.
सगळं न्यायला लागत नाही, त्या पोच होईल पोच.
हो शेठ.
हो,
काकडी घेतली होती का? तुम्ही बोलले काय घेतलं? दोन कोबे घेतले.
घेतली असं मग कशी आपोआप होईल.
नाही ना शेठ.
चला चवळीवाले आजला तोडा करायचा नाही. कोणाची चवळी आहे? शनिवारचा तोडा करायचा नाही.
थांबा ना तुम्ही, थांबा थांबा, शनिवारी आज थांबा.
चला 100 रुपये, 150 रुपये, 150, 160 रुपये, 70 रुपये, 170, 175, 180, 180 रुपये. तोडा लवकर घ्या, लवकर जाड झाली.
दोन भेंड्या बघा.
180 रुपये आर मार्का. चला MP आणि एक योगेश भाऊ 40 रुपये भाजना चवळी.
दोन भेंडे.
चला 200 रुपये, 200, 200 भिडी आहे का? 211, 221 ला चाललं. 221 तोडा लवकर घ्या भेंडी. दोन्ही पाहिजे तुला.
एक बोलले त्याच्यात
चला 221, 221 दोन्ही पण 221 रुपये सुनील शिंदे. चला 300 रुपये, 300, 311, 21, 51, 55, 60, 70, 400 रुपये मांडरे 400.
वाघ आला वाघ.
एक संदीप. चला वटाणा बोलो, वटाणा 500 रुपये, 500, 500 कसा बाई?
500.
600 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, 11 रुपये, 51 रुपये.
11. 11. 51.
वाटत मी काही सांगणार नाही, ते किती ते घेणार.
55, 55, 55 झाले.
चला किती? 755, 755, 761.
61.
गोल्डन आहे गोल्डन.
70, 70 करा.
हा 70 करायचा.
800
बरं, 800 करा,
70,
रुपये मांडा.
800 द्या वाटून चला एक तीन.
800, 800 रुपये, 800. 1 2 3 4 5 जण वाटाणे 3, 811 ला सगळं घ्यायला लागेल.
बरं, यांना द्या चला. 811 चला.
851.
851. कोण काय झाला आता?
द्या, काय पुढं हात आहे, काय
हे दोघ जण आहेत 851 ला, हे दोघ जण आहेत बघ,
आपल्याला
रोडे आणि संदीप. चला बोला भेंडी 200 रुपये, 200, 200 रुपये, 200.
मांडा.
चांगली भेंडी 251 आणखी 200 रुपये भेंडी. कळी जरा 220 मांडव चल चांगली आहे. हे 220 मांडरे 220. एक एक दिवस एक केलं कर. चला चवळी वर चवळी 151, 55, 60 रुपये.
मांडा 111.
ही 200 पर्यंत येणार मी 200.
झाले तो पैसे 11 मांडा मग.
11 दिले 211 एल के कर रे.
हा मांडरे दोन्ही बी चल. मांडा 300 रुपये.
300.
मांडा चल.
किती येते?
दोन.
हे दोन वाला वेगळं, हे वेगळं. हे दोन वाला बोला 300 का नाही त्याचे? असं कुठं असतोय का
पुढं
मग त्याला 251, 251, 55, 300 वाराला 300 द्यावाच लागेल ना शेठ.
भेंड्या कोणत्या?
खरा हे ना काही करू तोडायला परवडत नाही. काल मग तुम्हाला दिले 250 धरा त्याला.
नाही नाही ही नाही का दुसरी पाला घेणार 400 पण ही नाही.
का बरं ही नाही
माल नाही, माल नाही.
चला खाली जाड टाकले कोण आहे? गावारवाले, गावारवाले वर चांगले खाली जाड.
200 रुपये मांडे, 200. आणि लाट टाकले, परत टाकू नका. बीजी चला, हे बरं, चला पहिला वर 300 ना, 300 रुपये वारा, 300.
300 रे.
संदीप, तुला पाहिजे का? एक नंबर फायटर आहे. दोन राहिले फक्त, दोन.
दो मेरे को दे.
एक एक संदीप गेली आहे.
दो मेरी.
बाजार बोलो.
350.
350, 360, 70, 370. द्यायचे कवा चांगले मारा.
75 रुपया कर त्याला.
4 रुपये चलेगा? बढ़िया माल है ना?
बाबा.
400, 400 रुपये मान रहे, बढ़िया माल है.
दो मनी रे.
चला, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये म्हणजे 60 रुपये, 60 रुपये. येस मार्का. चला, ही भेंडी भारी आहे. 200 रुपये ही भारी भेंडी 200 कशी होईल? 251 नाही, 300 रुपये. कोणाला घ्या 300 रुपये. संदीप, 100 तोळा एक रोड आहे का ते वाटा. चला, थोडा लवकर घ्या, जाड झाली गवार.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये आज 9 ऑगस्ट 2025 रोजी कालच्यापेक्षा थोडेसे बाजारभाव वाढलेले पाहायला मिळाले. फ्लावर, कोबी, काकडी, गवार, दोडका याचे सुद्धा बाजारभाव चांगले मिळाले. प्रामुख्याने वाटाण्याचे बाजारभाव आज चांगले आहेत. वाटाण्याची आवक कमी झाल्यामुळे त्याला मागणी देखील चांगली आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या तरकारी मार्केटमध्ये फ्लावर, कोबी, चवळी, घेवडा, दोडका, बटाटा, वांगी, भेंडी, तोंडली, बीट या सगळ्याचे बाजारभाव आज थोडेसे वाढलेले पाहायला मिळतात. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्यांचे संचालक मंडळ आणि या ठिकाणचे आडतदार शेतकरी बांधवांच्या मालाचे अधिकाधिक पैसे व्हावेत यासाठी प्रयत्नशील असतात. शेतकरी बांधवांना तुम्ही देखील माल निवडून आणा का जेणेकरून तुमच्या मालाचे पैसे अधिकचे होतील. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.